पूजा घाणेकर.
किती टक्के पडले तुला?
100%.
आणि काय वाटतंय तुला आज?
मला खूप मस्त वाटतंय. मी जितका कष्टाने अभ्यास केला त्याचं फळ मिळालं असं आज मला वाटतंय.
आणि तुझ्याबरोबर कोण होती ती?
माझ्याबरोबर प्राजक्ता नाईक नावाची माझीच मैत्रीण आहे. आम्हाला दोघींनाही 100% मिळाले आणि शाळेची मदत आणि आमचा अभ्यास हे सारखं.
पुन्हा एकदा तुझं नाव सांग.
सृजा घाणेकर.
ओके, तुझं सकाळतर्फे अभिनंदन तुझं.
Thank you so much.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता नाईक. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आज मला 100% मिळाले SSC एक्झाममध्ये. सो खूप छान वाटतंय आणि दहावीचा केलेला अभ्यास तो सार्थक झाल्याचं वाटतंय.
क्या बात आहे, तू आनंद व्यक्त केला. सकाळतर्फे तुझं अभिनंदन आमच्याकडनं.
खूप धन्यवाद.
धन्यवाद. कसं वाटतंय तुला आज?
First class. खूप खूप प्रतीक्षा केली होती आणि आज फायनली रिझल्ट लागला. खूप मजा आली.
ओके, किती टक्के पडले, काय पडले आणि तुझं नाव सांग.
मी कैवल्य देशपांडे. मला 97% पडले आणि कला विषयाचे धरून एकूण 100% पडले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.